चाकूचा धाक दाखवून लुटणारे दोन गुन्हेगार जेरबंद, पाच लाख सोळा हजारांचा मुद्देमाल जप्त, बारामती पोलिसांची कारवाई. बारामती एमआयडीसी परिसरात चाकूचा धाक दाखवून स्कूटीस्वारास लुटणाऱ्या दोन अज्ञात आरोपींचा बारामती तालुका पोलिसांनी पर्दाफाश करून त्यांना जेरबंद केलंय. या कारवाईत तब्बल पाच लाख सोळा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी दिली. फिर्यादी स्कूटीवरून जात असताना वंजारवाडी ब्रिजजवळ लिंबाच्या झाडाशेजारी मोटरसायकलवर आलेल्या दोन इसमांनी त्यांची गाडी आडवी मारून धारदार शस्त्राने जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांच्याकडील अडोतीस ग्राम सोन्याच्या बांगड्या आणि तीन ग्राम सोन्याची अंगठी हिसकावून आरोपी पळून गेले. तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. गुप्त माहितीच्या आधारे चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपासाची चक्रे वेगात फिरवत चैतन्य राजेंद्र केकान आणि धीरज हरिश्चंद्र पवार राहणार बारामती हेच या लुटीचे आरोपी असल्याचं निष्पन्न केले. त्यांना ताब्यात घेऊन अटक केल्यानंतर त्यांनी गुन्ह्यातील दागिने तसेच दागिने विक्रीतून मिळालेली एक लाख चाळीस हजार रुपये रक्कम अशा एकूण पाच लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार, उपअधीक्षक सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या नेतृत्वाखाली पथकाने केली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक दीपाली गायकवाड, धनश्री भगत, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक कल्याण शिंगाडे, सुरेंद्र वाघ, भारत खारतोडे, मनोज पवार आणि दादा दराडे यांचा समावेश होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.